नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025 संदर्भात फॉर्म संदर्भात अपडेट या ठिकाणी सद्यस्थिती काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. बघा, आतापर्यंत किती फॉर्म भरण्यात आले, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात किती फॉर्म आले या ठिकाणी ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. बघा, आज 30 नोव्हेंबर 2025 आहे आणि फॉर्म भरण्याचा आजचा हा शेवटचा दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अर्ज करण्यासाठी मुदतवाढ मिळेल का, ओके, तारीख वाढेल का, या संदर्भात माहिती आपण बघणार आहोत. त्या व्यतिरिक्त काल रातोरात एकूण किती अर्ज वाढले असे, ओके, एकूण किती अर्ज त्या ठिकाणी वाढ झाली हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र, जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि एक महत्त्वपूर्ण सूचना म्हणजे आपण मागील वर्षी जी पोलीस भरती झाली होती 2024 मध्ये, तर 2024 मध्ये झालेल्या पोलीस भरतीमधील सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती सोडून मिळणार आहे, तर त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रो SRPF गट 4 नागपूर करता बघा या ठिकाणी 14,795 इतका टोकन नंबर आहे. SP Jalgaon करता 12,696 हा टोकन नंबर आहे, तर 10,578 अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत विद्यार्थी मित्रो. त्यानंतर हिंगोली शहर बघा, हिंगोली शहर करता 13,333 प्लस हा टोकन नंबर आहे. किती आहे? 13,333 प्लस एवढा हा टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर SP Chandrapur बघा, SP Chandrapur करता 23,589 प्लस टोकन अर्ज त्या ठिकाणी प्राप्त आहेत. त्यानंतर SRPF Kusadgaon, SRPF Kusadgaon करता 19,864 प्लस हा टोकन नंबर आहे. SRPF गट 7 म्हणजेच दौंड, ओके, SRPF गट 7 दौंडमध्ये विद्यार्थी मित्र 34,908 हा टोकन नंबर आहे. ओके, 34,908 हा टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो SRPF कोल्हापूरमध्ये बघा 11,978 प्लस हा टोकन नंबर आहे SRPF कोल्हापूरला. त्यानंतर पुणे शहरमध्ये जे आहे 76,734 प्लस अर्ज हे आले आहेत. ओके, 76,734 प्लस अर्ज हे पुणे शहरमध्ये प्राप्त झाले आहेत. SRPF गट क्रमांक 20 वरणगावमध्ये विद्यार्थी मित्रो 63,476 हा टोकन नंबर आहे प्राप्त. ओके, 63,476 प्लस टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. यानंतर विद्यार्थी मित्र बघा, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे विद्यार्थी मित्रो. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या पोलीस भरती संदर्भात व्हिडिओजची अपडेट तुम्हाला मिळून जाईल. ओके, तुम्हाला PDF स्पष्टीकरण देखील मिळणार आहे. पोलीस भरती 2024च्या प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण जे आहे PDFच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत आणि त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्र, पुढील काय माहिती काय निघून येत आहे.
पुढील माहिती आपल्या ठिकाणी या ठिकाणी मिळते आपल्याला की पिंपरी चिंचवड. ओके, काय पिंपरी चिंचवड, तर पिंपरी चिंचवड करता विद्यार्थी मित्र हो या ठिकाणी एकूण 17,986 प्लस अर्ज हे प्राप्त झाले आहेत. किती? 17,986 प्लस अर्ज हे पिंपरी चिंचवड करता प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर नागपूर कारागृह करता बघा 64,989 प्लस अर्ज त्या ठिकाणी आहेत. नागपूर कारागृह करता खूप जास्त प्रमाणात अर्ज हे आले आपल्याला दिसून येत आहेत विद्यार्थी मित्र. त्यानंतर SRPF गट 2 पुणे. ओके, SRPF गट 2 काय गट क्रमांक 2 पुणे याकरता विद्यार्थी मित्र 39,201 प्लस अर्ज हे त्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. 39,201 प्लस अर्ज हे SRPF गट क्रमांक 2 पुणेला दिसत आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रो मुंबई शहर. ओके, बघा या ठिकाणी मुंबई शहरला अर्ज खूपच जास्त प्रमाणात काल रात्रीतून वाढलेले आहेत विद्यार्थी मित्रो. एकूण या ठिकाणी आपल्याला दिसतं की 2,39,190 हा टोकन नंबर आहे, तर 1,73,206 प्लस अर्ज हे या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. ओके, 1,73,206 प्लस अर्ज हे सद्यस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत विद्यार्थी मित्र. त्यानंतर SP Akola याकरता 1,19,564 प्लस हा टोकन नंबर आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्र पुढचं बघा, नागपूर लोहमार्ग करता 1645 प्लस अर्ज हे प्राप्त आहेत. ओके, नागपूर लोहमार्ग करता 1645 प्लस हे अर्ज प्राप्त झाले आहेत. पुणे कारागृह करता 78,894 प्लस हा टोकन नंबर आहे, तर 25,208 प्लस अर्ज हे त्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. SP Palghar करता विद्यार्थी मित्रो 7,478 प्लस अर्ज प्राप्त आहेत. ओके, SP Palghar करता 7,478 प्लस अर्ज हे प्राप्त झालेली आहेत. यानंतर मुंबई लोहमार्ग, मुंबई लोहमार्ग बघा विद्यार्थी मित्रो या ठिकाणी 24,906 प्लस अर्ज हे मुंबई लोहमार्गाला आलेले आहेत. ओके, 24,906 प्लस अर्ज हे मुंबई लोहमार्ग करता आलेले आहेत. त्यानंतर SRPF गट क्रमांक 15 गोंदिया करता 33,366 प्लस अर्ज हे आलेले आहेत. ओके, 33,366 प्लस अर्ज हे SRPF Gondia गट क्रमांक 15. त्यानंतर SP Mira Bhayandar. Okay, SP Mira Bhayandar करता विद्यार्थी मित्र 34,350 प्लस हा टोकन नंबर आहे. किती आहे? 34,350 प्लस हा टोकन नंबर त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. SRPF गट क्रमांक 1 पुणे बघा 17,856 प्लस अर्ज हे या ठिकाणी आलेली आहेत. ओके, 17,856 प्लस अर्ज हे आलेली आहेत.
यानंतर नागपूर शहर करता 32,596 प्लस हा टोकन नंबर आहे. ओके, नागपूर शहर पोलीस करता 32,596 प्लस हा टोकन नंबर आहे. तर SRPF गट 17 करता चंद्रपूर बघा 10,307 प्लस टोकन नंबर प्राप्त आहे. ओके, 10,307 प्लस हा टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. नागपूर ग्रामीण करता 16,508 प्लस टोकन नंबर आहे. किती आहे? 16,805 हा टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर मुंबई कारागृह करता 82,653 हा टोकन नंबर मिळालेला आहे. ओके, मुंबई कारागृह करता 82,653 प्लस हा टोकन नंबर मिळालेला आहे. आणि SRPF गट 15 बघा गोंदिया विद्यार्थी मित्रो, तर 31,580 प्लस टोकन नंबर आहे. आणि नागपूर शहर करता हा जो आहे 32,278 प्लस हा टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. ओके, 32,278 प्लस. त्यानंतर SRPF गट 17 चंद्रपूर, चंद्रपूर करता 10,120 प्लस टोकन नंबर आहे. आणि नागपूर ग्रामीण जो आहे या ठिकाणी 16,496 प्लस टोकन नंबर हा मिळालेला आहे. ओके, नागपूर ग्रामीणला 16,496 हा टोकन नंबर मिळालेला आहे. बघा विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरती 2024च्या प्रश्नपत्रिका आहे त्यांचं स्पष्टीकरण PDF तुम्हाला मिळणार आहे. आणि ते मिळवण्याकरता तुम्हाला करायचं काय, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यानंतरच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दररोज पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका सर्व जिल्ह्यांच्या 2024 मध्ये ज्या प्रश्नपत्रिका झाल्या त्याचे मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडीसोबतच विद्यार्थी मित्रो GK सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्नांचं सविस्तर स्पष्टीकरण तुम्हाला मिळणार आहे. 2025 मध्ये तुमची परिपूर्ण तयारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेतली जाणार आहे. त्याकरता सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे विद्यार्थी मित्र. ओके, चला मित्रांनो, निश्चितच या व्हिडिओचा फायदा तुम्हाला फॉर्म भरण्याकरता होईल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.